नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहतो की शौर्य आणि आजी यांच्यात एक अत्यंत महत्त्वाची चर्चा घडते. आजीला कोर्टात नेमकं काय झालं याची पूर्ण माहिती हवी असते. शौर्यवर आजीचा पूर्ण विश्वास असल्यामुळे ती शांतपणे त्याचं ऐकून घेते. शौर्य आजीला सांगतो की कोर्टात ऊर्जा खूप आत्मविश्वासाने उभी राहिली होती आणि तिने आपले मुद्दे ठामपणे मांडले होते. पण आजी तेव्हा साक्षीबद्दल विचारते. तेव्हा शौर्य स्पष्ट बोलतो की त्याची साक्ष कोर्टात ग्राह्य धरली गेली नाही, कारण हर्षवर्धनने मुद्दाम प्रश्न उपस्थित केला की ही केस विनयभंगाची आहे आणि अशा प्रकरणात शौर्य प्रत्यक्षदर्शी साक्षीदार ठरतो का, यावर शंका निर्माण केली. यामुळे शौर्यची साक्ष बाजूला ठेवण्यात आली. तरीसुद्धा शौर्य आजीला ठामपणे सांगतो की त्याने स्वतः आपल्या डोळ्यांनी सत्य पाहिलं आहे. पद्माच्या मागे लागलेले गुंड, त्यांची वागणूक, ऊर्जाने तिला वाचवण्यासाठी केलेला संघर्ष, हे सगळं शौर्यने प्रत्यक्ष अनुभवलं आहे. त्यामुळे पद्मा आणि ऊर्जावर त्याचा पूर्ण विश्वास आहे. आजी शौर्यला थेट विचारते की उद्या वेळ आली तर तू कोणाच्या बाजूने उभा राहशील? कोणतीही भीती न बाळगता शौर्य सांगतो की तो सत्याच्या आणि पद्माच्या न्यायासाठी उभा राहील. हे ऐकून आजी त्याला साथ देण्याचं वचन देते. मात्र ही मदत गुप्त ठेवायची असं ठरवलं जातं. आजी स्पष्ट करते की या प्रकरणात वकील कमी पडलेले नाहीत, तर पोलीस तपासातच मोठी चूक झालेली आहे. इकडे दुसरीकडे ऊर्जाची मानसिक अवस्था खूपच ढासळलेली असते. कोर्टातील घडामोडी तिच्या मनातून जात नसतात. तिने पद्माला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला, पण यश न आल्यामुळे ती स्वतःलाच दोष देत बसते. जेवण समोर असूनही तिला ते खायची इच्छाच होत नाही. तिची आई पूर्वा हे सगळं ओळखते आणि ऊर्जाला धीर देण्याचा प्रयत्न करते. ऊर्जाला सतत असं वाटत राहतं की तिने कोर्टात उभं राहायलाच नको होतं. आपल्या वडिलांचा अपमान करणाऱ्या माणसासमोर ती कमकुवत पडली, ही भावना तिला जास्तच त्रास देत असते. ही तिची पहिलीच केस आणि तीही हर्षवर्धनसारख्या प्रभावशाली वकिलाविरुद्ध. त्यामुळे हा धक्का आणखीनच मोठा असतो. दुसऱ्या दिवशी शौर्य ऊर्जाला फोन करतो, पण ती फोन उचलत नाही. शौर्य शेवटी थेट तिच्या घरी येणार असल्याचं सांगतो, तेव्हा ती फोन उचलते. दोघांची भेट एका बागेत होते. शौर्य ऊर्जाला समजावतो की तिने जे काही केलं ते धाडसाचं होतं आणि अजिबात कमी पडलेलं नाही. ऊर्जा मात्र स्वतःच्या अपयशाने खचलेली असते. तिला वाटतं की केसच्या नादात तिने घरच्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष केलं. आईवरचा ताण, आर्थिक अडचणी या सगळ्यांची तिला जाणीव होते. कोर्टात जिंकायचं स्वप्न अपूर्ण राहिल्यामुळे ती निराश होते. शौर्य मात्र तिला आत्मविश्वास देतो. तो तिला सांगतो की हर्षवर्धनसारख्या माणसासमोर उभं राहणं हीच मोठी जिंक आहे. सिनियर ज्युनियर असं काही नसतं, धाडस आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा असतो, असं तो तिला ठामपणे समजवत असतो. इकडे विक्रांत आणि त्याचे साक्षीदार मात्र कोर्टातील निकालावर आनंद साजरा करत करताना दिसतात. एका मुलीच्या आयुष्याशी खेळ करून ते निर्लज्जपणे पार्टीची भाषा करताना दिसतात. ही परिस्थिती समाजाला विचार करायला लावणारी आहे.
दरम्यान पोलीस तपासात झालेल्या हलगर्जीपणामुळेच सगळा प्रकार बिघडल्याचं स्पष्ट होतं. चुकीच्या तपासामुळे गुन्हेगार मोकाट सुटतात. शेवटी शौर्य ऊर्जाला पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा देतो. केस अजून संपलेली नाही, लढा अजून बाकी आहे, हे तो तिला ठामपणे सांगतो. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मंदिरात घडणाऱ्या या प्रसंगातून ऊर्जाची माणुसकी पुन्हा समोर येते. एका अनोळखी नात्यातून ती विजयाचं मन जिंकते आणि त्या क्षणी शौर्य मात्र आतून अस्वस्थ होतो. आपण हा भाग उद्याचा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जोडले राहा मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.